मेरा तो तेरा आवाज बड़ा गया हेलो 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 कहने का कह दिया कि समझाओ भेड़े के शब्द कहे पुत्र का अब दूसरी फेरी शुरुआत छ अब कैसे को पहाड़ अब no. अपने भीत बांधे जन भीतेर बात कैसे को मंदिर बात कलश लगाए बात वाह वाह अभय महाराज आपणे सेवा ते केला गो मन वाटायच आपण जत अत्रा भेटायचा आपण कुवारेच आणि दोई भाई वाया बाळ उदय भोगणे से वाया वयाच किती हिंड आपण काय वाया किती कोणती काही पण खरंच बोलतो आपण वाया होत कस आपण साडबाव हाम काही वाया किती कोणती काही आपण आपण काही कुवारेचा काही किती जगो वाद केलं खेळू काही रा आज्या वेळ

चोरीच करले म्हणून मर टाकी चोरी करून तो उ तो संतच हा नाही उ तो संतच हा वंदूर हातेमदर मरगो हा पच कवड हातेचारी हातेचारी हा पण संताच्या रजधुळ लागता वासनाचे वासलाचे जीत जळूनी चार हाव ओ 40000

अन तुकाराम महाराज को हे चोरयार हाते मरेर पेक्षा हा बाबा भा। हे हा चोरयार चारी चोरयार हाते मरेर पेक्षा चोरी करणो ही हा नाचोच करा पण ओ धैये खामेरे मई हावे वास्तु शांती आस घरोर आस घर हा करो घरे रे माई क जको एक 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 लोक जड हावे अन तुकाराम महाराज काय चारी चोरें लेन चलेगो चलेगो अन चारी चोरें लेन के लागो जाओ जाओ नवीन नवीन घर केला लागो हावी ये ताटे भाई पांगरी ताटे तो काही मळे निके लागो हा की घर आपकाळच बांधोच र असो घरच गेला कोणी काय लुटेच कोण लुटलो का लुटलो कोणी कोणी गेला पहिलो तू चोरी कर हा वा जेरबा तारला रा मामा हा मामाचा जरा तुकाराम महाराज कच काय मन केरे जोज निके लागो हा वा तुम चारी जान सलाबे बेजा भेजा म घरेम चोरी करू म घरेम चोरी कर हाते माईले ताई बिना तोरा

तार पोरोटी मी एक घर भी मको इसला में दी घर चे मको वा तार मको एवढी पोरोटी माई पोरोटी माई एक कारी भी मको हा पांगरी मई चार गारेज करन कमो का कर। तार सगाई नाही तो मारला मारता आणि दुसरं मको हा नाही म्हणून जाय हा कांडली मई चले हा कांडली जाय रे बा वा आबाईन विचार वा तार घर खेत करच हा आठ एकर च मयन जो केमेलो जो केरो हा नाही आठ एकर च लाग आठ एकर च कार कदरी च चार च लाग

मारो बाप छ लागो हां गोरला ला अर्जु को कुण छ लागो हां मु मार भेनो ही छ लागो हां पळण हां मार भेनो ही गेलागो वा आताच कोणी गेलागो कटा पांगरीम चार भेनो ही छ लागो केडी पोलोटीम चार भेनो ही छ यार कोणी चार भेनो ही

મુદ્દે ઉપર એક મુદ્દો લીધો અને તો વિષય બાજુ લઈ જવાળો છું બજન સાંભળી દઉં સાંભળી દે પણ ભાગવતી ભાઈ ભજન સાંભળી દેખો મહારાજ जेरे ते एवढा सुंदर असं विषयच आणि कथाकल पुत्र भाग बघ वेगळे वेगळे कथाकल पुत्र भाग वेगळे वेगळेच आणि जर विषय दिली जागे परत काय कृष्ण भगवान हा आणि अर्जुन वा कृष्ण भगवान आणि अर्जुन खेळ नातो आणि दुसरं नातो कायच भजने माहिती केन जाळूच केन जायच ना

जना तुकाराम महाराज कचंडे पण तमार घर कच गो चार भगवान आम्ही चा, जाओ आरती लो हांगोळी कराव नवे कपडा फिराव नवे कपडा फिराव हे माई लोक जना म्हणून हेटला तरी हंगोली करा नवे कपडा फिरावाच म्हणून भोजन करावाच जना हो चोर विचार करत अरे बाप रे कळा खाऊनी असो आपण तो चोरी करायला आईती हा आपण चोरी करायला आईती हा पण ये लोक जरा आपण सन्मान करण्याचं करलेच आपण भगवान

अर्जुनिन का जोक चार बिरेच बिरे अर्जुनिन चार बिरेच अर पुत्र बी एक एक चा। चार बीरे एक पुत्र तरच पण विषय कृष्ण भगवान नेमका अर्जुने बुडीच काही कृष्ण भगवान

बळडाव बल्डाव। एक हाते माई केटली पकलाचा हां ओ माई दस किलो घी घालता घि घि आणि आसो बळडावजो आसो बळडाव हां पांगरी एक एक गळी गळी बळडाव हां बारीक अस मराठी माई तूप कज आणि गोर गोरमाटी माई घी गी क घि कज बारीक अस बळडाव हां घिलेलं घि बापू जय रांग जरा तुम बेटीच को केतो हां ए बापू हां तर घी कोण खाव के आम्ही जाय कसे

स्मत <timing at> <laughs> <laughs> ઘી બી હા દૂધ બીઆો દૂધ બીઆો દૂધે તૂટાયેટર તૂટે તૂટેકર ફૂટે એક જ આવાજુ

बरे काका समते आम्ही ना ते भजन रूप एकवीस रुपये माझ्या बद्दल धन्यवाद शेवा भया जेता भैरव आशीर्वाद विषय मग डीप नाकत आणि कोणी बोलो मजे पामला शिकाय तो पण पाहिजे वान पाई बरी देवा आ, जे जे हा जे रोज आहे ना कस बघे बरोबर नको आज बी कधी

તમારે છુ અને તમારો જ્ઞાન તમે દેવાડો છો એક વિષય તમારા મને ભજને રૂપ વિષય દેવાળો છુ પણ સોળન કરીને જવાળો છું જરાય મહારાજ વિષય તો આ બોલીએ જોડીએ તો

છોરા છોડું પીર ઉલુપીર વાર નો કારણસ

शेअर करू को मचाना हमारे दिया संध्यावेन 50 रुपया भेटीबद्दल धन्यवाद शोभाभैया जी तदार आशीर्वाद संध्याનો ઉપકાર જગે પર સાધુનો ઉપકાર સાધુનો ઉપકાર આજ ભી સંત હે બોલ કર જગે જગે અન જગે બોલ કર સંત હે આજ ભી તમે YouTube માં દેખો ભિયા નેકો દેખો ઓ કુંભ મેળો આમ જો અમેલે છે ની એક એક સાધુहरु એક એક હાથ જો મુજ છે ની હા ઓંદુ હાથ આજે હેતાય કોંતે હેતાય કોંતે હાનો હાથ સુકા ગયા છે હાનો કમીત કમીત એક એક વેદ કજો ઓંદુ નક વદરે છે હા કા

बाबू खरच पाठी खादो काही कोणी खादो पाणी पिदव काही कमी पिसाला काही नामरा बापूल जर पिसाम जर बाले वर तो पिसामच में येते पण वन कने गर्व कोणी आहे घमेल कोणी आहे मार्क अतरा पिसाच मार्केट आवडी भावकीच वर कनाई गर्व कोणी का संत ना तू येतो येऊगी कजो को जगेर विचार कि હા આજ ભી તમે ભજના પડગે તારીખે લાગેલા તેલ કોનીલ કોની કાંક્ષા કોની કાંક્ષા કપડા પહેરો કોની કોઈ પહેરો કોની

राम राम बापू जन्म लितो आणि राम बापू जरा मुंबई माई लीलावती हॉस्पिटल मोरो खाव ती गणच मोरो तारीख दहा तारीख दस तारीख धावो मिना हा दोन हजार वीस विशे रो साल हाणू महाराज हा धावो मिना धावो मिना वीस तारीख वीस तारीख आव तीस तारीख हा तीस तारीख तारीख हाव धावो मिना दोन हजार वीस वीस विशे रो सागा हाल होदन धन सदा

प्रिय प्रिय डोरे देवा भया भया देवा राजा रे राजा रे राजा तारे आरे देवा सुभे